नमस्कार. माही खूपच विचित्र वागत असते. तिला कसं वागावं तेच कळत नसतं. माही अक्षयच्या घराबाहेर आलेली असते आणि त्याच वेळेला तिथे एक बाईक असते. तेव्हा लगेच माही बोलते, वाव बाईक! आणि ती त्याच्यावर बसायला जाणार तेवढ्यात मात्र अभि बोलतो, अरे थांब थांब. आणि तेवढ्यात त्याचं लक्ष माहीकडे जातं आणि तो मोठ्याने बोलतो, रमा रमा तू इथे काय करतेस? अगं तू जिवंत आहेस तर तू अक्षयला येऊन का भेटत नाहीस? का तू अक्षयपासून लांब राहतेस? तेव्हा लगेच माही बोलते, एक मिनिट, मी माही आहे, माही. मी कोणी रमा वगैरे नाही, मी माही आहे, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेवढ्यात तिथे सीमा आलेली असते आणि सीमा अभिला बोलते, अभ्या अरे ती माहीच आहे, ती रमा नाही. तेव्हा अभि बोलतो, ही जर का माही आहे तर ही आपल्या रमासारखी हुबेहूब दिसतीये. तेव्हा सीमा बोलते, हो ही आपल्या रमासारखी हुबेहूब दिसते, पण काही झालं तरी ती आपली रमा नाही. हे ऐकून अभिला खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेला अभि बोलतो, पण मोठी आई, ही जर का रमा नाही, ही माई आहे, हे तुला कसं माहिती? तेव्हा सीमा बोलते, खरं सांगू का, माझे तुझ्या काकांचे प्रयत्न चालू आहेत हिला रमा करण्याचे. हिला जोपर्यंत मी रमा करत नाही ना तोपर्यंत मी अक्षय समोर हिला आणू शकत नाही. आणि अक्षयच्या मनातून जर का रमाला बाहेर काढायचं असेल किंवा आहे त्या परिस्थितीशी त्याला संघर्ष करायला शिकवायचं असेल तर याच माईला रमा म्हणून या घरात आणावं लागेल. हे ऐकून अभि बोलतो, सॉरी मोठी आई, पण हिच्यात आणि रमाच्यात खूपच अंतर आहे. यांची तुलना एकमेकांशी करूच शकत नाही. एक या टोकाचं दोरीचं टोक आहे तर एक या दुसऱ्या दोरीचं टोक आहे. कळतंय का तुला? तेव्हा लगेच सीमा बोलते, हो हो अभि, मला समजतंय, मला सगळं कळतंय, पण प्लीज तू समजून घे ना. तू असं काय करतोस अभि? तू जर का समजून घेतलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच अभि बोलतो, समजून घ्यायचा प्रश्न नाही, मी तुला काय सांगतोय तेच तुला कळत नाही. मला काही प्रॉब्लेम नाही जर का आपला अक्षय या सर्व गोष्टींमधून बाहेर आला तर मला खूप आनंद होईल.
तेव्हा सीमा बोलते, हो ना, मग तू फक्त आम्हाला मदत कर. तेव्हा अभि बोलतो, ठीक आहे, मी करीन मदत. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की शशिकांत पार्वती आजीला म्हणत असतो, आई खरं सांगू का, बचड्याची ही अवस्था मला नाही पाहत. बचड्यासारखं रमा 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 करत असतो, पण खरं सांगायचं तर रमा त्याच्या आयुष्यातच नाही हे त्याला कधी पटवून द्यायचं, हे तो स्वतःच्या मनाला कधी सांगेल या गोष्टीची मला काळजी लागले. तेव्हा अक्षय तिथे आलेला असतो आणि अक्षय आजीला म्हणतो, आजी यांना सांग माझ्या रमाबद्दल बोलण्याची यांची कुवत नाही आणि माझ्या रमाबद्दल काही अपशब्द बोलू नये. तेव्हा लगेच मोठ्यानी शशिकांत बोलतात, अक्षय अरे बछड्या, मी तुझ्या रमाबद्दल काहीच बोलत नाही. तुझी रमा खूपच चांगली होती, खूप गुण होते तिच्यात, पण खरं सांगू का ते गुण ओळखायला मला उशीर झाला, पण मला खरंच रमाची किंमत कळली आहे. मी रमाबद्दल जो गैरसमज स्वतःच्या मनात निर्माण केला होता ना तो कायमचा दूर झालाय. अरे पोटच्या पोरीसारखं प्रेम आहे माझं तिच्यावरती. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो पोटच्या मुलीसारखं प्रेम करता तिच्यावरती, पण जर का तिच्यावरती प्रेम करता तर अजून तिला स्वीकारलं का नाही? अजून सुद्धा तिच्याशी असं का वागताय? ती या जगातच नाही असं का ती सर्वांना सांगताय? तेव्हा लगेच शशिकांत बोलतात, सॉरी, चुकलं माझं, पण यापुढे मी तोंडातून असे शब्द काढणार नाही, हवं तर माफी मागतो मी तुझी. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, माफी मागायची काही एक गरज नाही, माफी कशाला मागायला पाहिजे? मी फक्त एवढीच गोष्ट बोलेन ती म्हणजे काही झालं तरी माझ्या रमाबद्दल असे घाणेरडे अपशब्द प्लीज काढू नका. तेव्हा शशिकांत बोलतात, ठीक आहे. आणि तिथून अक्षय निघून गेलेला असतो. त्याच वेळेला शशिकांत पार्वती आजीला बोलतो, आई काय करायचं गे या मुलाचं, कसं काढायचं याला यातून बाहेर? तेव्हा पार्वती आजी बोलते, मला सुद्धा तेच कळत नाही. मला आज खूप बरं वाटलं होतं की अक्षय ऑफिसला जायला स्वतःहून तयार झाला, पण ऑफिसमध्ये गेल्यावर सुद्धा फक्त कामाशी काम, बोलणं नाही, चालणं नाही, फिरणं नाही की हसणं नाही, फक्त काम एके काम केलं आणि परत घरी निघून आलो. पण आता खरंच बस, या मुलाला कसं बाहेर काढायचं ते मला समजत नाही, पण या मुलाला मात्र मला बाहेर काढायचं आहे.
लवकरात लवकर या मुलाला बाहेर काढून मला सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्याच आहेत. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की पार्वती आजीची तब्येत अचानक खराब झालेली असते. त्याच वेळेला अक्षय सगळ्यांना म्हणतो, मी आजीला जरा बेडरूममध्ये नेऊन झोपवतो आणि तो पार्वती आजीला बेडरूममध्ये घेऊन जातो. त्याच वेळेला तिच्या बेडरूममध्ये माही असते आणि ती पडद्याच्या आड लपलेली असते. अक्षय पार्वती आजीला बोलतो, आजी तू इथे जरा आराम कर, तू जर का इथे आराम केलास तर बरं वाटेल. मी आहे ना खिडकी बंद करतो, पडदे जरा एकत्र करतो. तेव्हा मात्र अक्षय पडदा ओढण्यासाठी खिडकीच्या जवळ गेलेला असतो. त्याच वेळेला पडद्याआड लपलेल्या माहीला खूपच मोठा धक्का बसतो. ती स्वतःशीच बोलते, काय करू मी, कसं सावरू मी स्वतःला, मलाच कळत नाही. आता जर का यांच्या तावडीला मी सापडले तर मात्र सगळं संपलं. काही करून मला यांच्या तावडीला सापडायचं नाही, नाहीतर रमा रमा करत मला मिठी मारतील. तेवढ्यात अक्षय तो पडदा ओढायला जाणार, तेवढ्यात सीमा ओरडते, अरे अक्षय तुला तुझे बाबा खाली बोलवतायत. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, का ते कशाला मला बोलवतायत? तेव्हा लगेच सीमा बोलते, अक्षय बस कर त्यांच्याविषयी राग बाळगणं. अरे खरंच ते बदललेत, ते खूप चांगले वागतायत, तू उगाचच त्यांच्याबद्दल राग मनात धरून आहेस. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, it's okay, जातो, तुझ्यासाठी का होईना जातो. आणि अक्षय तिथून खाली उतरलेला असतो. अक्षय खाली उतरल्यानंतर लगेच पार्वती आजीचा डोळा लागलाय हे बघून सीमा माहीला बोलते, चल निघ इथून, म्हणून तुला सांगते या घरात लगेच येऊ नकोस, कारण या घरातली लोक खूपच हुशार आहेत. तुला किती वेळा सांगितलं पण तू ऐकशील तर खरं ना. तेव्हा लगेच सीमा बोलते, जाऊ देत ना आता, चल ग बाई चल. त्यावेळेला माही बोलते, आंटी असं काय करताय, आता याच घरात यायचंय तर मला शिकाव्या लागणार ना गोष्टी. तेव्हा लगेच सीमा बोलते, it's okay, पण आता चल. आणि ती तिचा हात धरते आणि ती तिला तिथून घेऊन जाते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, नक्की शशिकांत बदललाय की शशिकांत बदलण्याची नाटकं करतोय? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.